नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि एक खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. आणि मी घरी आज काय साडी असंच घातलेलं आहे, कारण मला बाहेर जायचं आहे, पाठीला जाणार आहे आम्ही. तर एकवीस तारखेला औरंगाबादमध्ये, महाराष्ट्राच्या औरंगाबादमध्ये वेरूळ येथे संभाजीनगर जिकडे आहे तिकडे गुरुमाऊली येत आहेत आणि तेही चक्रराज पूजन करणार आहे. तिकडे अतिरुद्र पठण, थोडं काम चालू आहे, थोडंसं डिस्टर्बन्स होईल तुम्हाला. तर अतिरुद्र पठण आणि त्यासोबतच श्री चक्रराज पूजन होणार आहे, जे माऊली करणार आहेत. तर तुम्ही जर सेवेकरी आहेत तर ते तर तुम्हाला करायलाच हवं, कारण आपले गुरु जेही आपल्याला सांगणार आहे ते आपल्यासाठी चांगलं असणार आहे, त्याच्यामध्ये काही ना काही महत्त्वाचा असणार आहे, आपल्यासाठी हितकारी असणार आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात डाऊट करू नका. तर सर्वात महत्त्वाचा की पैसे किती लागणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचं की मी जाणार आहे का? हां, मी तर जाणार आहे आधी, कारण माझं म्हणणं आहे की आपले गुरु जे आपल्याला सांगणार आहेत, आता तुम्ही जर मनाने गुरु सा स्वीकार केला आहे त्यांना, तर जे काही ते सांगतील ते तुमच्या चांगल्यासाठी राहणार आहे. आता दोन हजार पंचवीस तुम्ही सगळीकडे ऐकलं असाल की दोन हजार पंचवीस जो आहे हा खूप डेंजर आहे. यामध्ये विश्वयुद्ध होणार आहे, सत्ता पलट होणार आहे, कोरोनासारखे कसे जे खूप जीवघातक जे व्हायरस आहे ते येणार आहे. त्या सगळ्यापासून आपली सुटका व्हायला पाहिजे, आपण सुरक्षित असायला पाहिजे. यासाठी जे माऊली आहेत त्यांनी चक्रराज पूजन हे ठेवलेलं आहे. हा एक उत्सव आहे सगळ्यांसाठी. आता याने काय होणार आहे, सर्वात आधी खर्च ते तुम्ही तुम्ही बघून घ्या. म्हणजे आता आमच्याकडे इकडं पाचशे रुपये केंद्राकडून गाडी जाणार आहे, जिकडे स्वामी केंद्र असतात ती त्या थ्रू तुम्ही जाऊ शकता, कमीमध्ये पडेल तुम्हाला. कोणी घरी असं असतं ना की घरी कोणी नाही, मला एकटीला जायचं आहे पण मला कोण सोडणार, माणसांना जॉब असतं, तर त्या पोझिशनमध्ये त्या म्हणजे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये तुम्ही काय करू शकता त्या सिच्युएशनमध्ये की केंद्र आहे, केंद्राकडे गाडी जात, प्रत्येक केंद्राकडे कडून जे आहे ते गाडी जात असते. मग त्या गाडीच्या माध्यमातून कोणतंही केंद्र असेल तुमच्या गावामध्ये, तुमच्या सिटीमध्ये, तिकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही तिकडे एकदा भेट देऊन त्यांच्याशी लिंकअप करून की तुमची सीट तुम्ही बुक करा. आणि नाही जर झालं तर तुम्ही एकटे जा, पण जा. आता चक्र चक्रराज पूजन यासाठी एक म्हणजे काय आहे की त्यामध्ये अकराशे रुपयाचा मी अजून घेतलेला नाही आहे, अजून आलेला नाही आहे. तर अकराशे रुपयाचा एक यंत्र असतं, त्यामध्ये जे श्रीयंत्र आहे, जे रुद्रांत आहे, सगळ्यांचं मिक्सचर आहे त्यामध्ये. तर चक्रराज पूजन हे एक ॲडव्हान्स व्हर्जन ज्याला आपण म्हणू शकतो की जसं आयफोन आहे, आपलं सॅमसंग आहे, त्याचे ॲडव्हान्स व्हर्जन जसे मोबाईलचे येत असतात, साडीच्या पॅटर्नमध्ये येत असतात नवीन नवीन पॅटर्नचे, त्या पद्धतीनं हा जो आहे हा ॲडव्हान्स व्हर्जन आहे. सगळं चक्रराज पूजन म्हणजे जे सगळे चक्र आहेत, जे आई भगवतीने युद्ध करण्या वेळी जे वापरलेले आहे ते सगळे जे चक्र आहेत त्यांचा राजा म्हणून हा एक चक्रराज आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की हा किती प्रभावी आहे. आणि मला एक सांगा की जेव्हा आपण कोणाला बोलत असतो की तुम्ही या या म्हणून, तर ते येत नाही. आणि त्याची किंमत एकदम कमी आहे, अकराशे आहे. आता तुम्ही श्रीयंत्र घ्या, तुम्ही रुद्रयंत्र घ्या, तुम्ही कुबेर यंत्र घ्या, त्याची किंमत आठशे ते हजार किंवा बाराशे अकराशेपर्यंतच असते आणि तेही सिद्ध करावं लागतं. आपण काय करतो की आपण जातो दुकानामध्ये, यंत्र घेतो आणि घरी आणून डायरेक्ट त्याची पूजा करतो आणि आपण म्हणतो की अरे ह्याचा काही प्रभाव आपल्याला मिळत नाही आहे किंवा ह्याचा फळ आपल्याला मिळत नाही आहे, हा यंत्र खोटा आहे असं आपल्याला वाटत असतं. पण हा चुकीचा आहे, कारण जे काही यंत्र असो किंवा देव असो, कोणी काहीही असो, त्याला सिद्ध करावं लागतं. सिद्ध केल्यानंतरच त्याच्यामध्ये प्राण फुकावं लागतं. बाहेरून तुम्ही मोबाईल घेऊन आला, त्याला बॅटरी चार्ज करावं लागते, तेव्हा ते काम करणार आहे ना. त्या पद्धतीनं आपण काय करतो, डायरेक्ट आलं आणि फोन चालू केला तर ते फोन लागणार कसं, त्याला चार्ज करावा लागणार आहे, त्याला सिद्ध करावा लागणार आहे. त्यामुळे इकडे जे चक्रराज आहे म्हणजे जो यंत्र आहे तुम्हाला अकराशे रुपयाचा आणि पवे प्रवेशपत्र वगैरे काहीच नाही आहे. जे तुम्ही किट घेऊन जाणार आहे चक्रराज पूजनचं तेच तुमचं प्रवेशपत्र मानलं जाणार आहे. फॅमिलीतून एकही व्यक्ती जर गेलं तर त्याचा फळ सगळ्यांना मिळणार आहे. तर आमच्याकडे केंद्रामध्ये आता जे यंत्र आहे ते सगळीकडे अकराशे रुपयाचंच भेटणार आहे. त्यासोबत जे ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स आहे तुमचे पाचशे सहाशे तेवढंच राहणार आहे, दुसरं इतर काहीच नाही. बस म्हणजे तुम्ही सगळेजण जाऊन या. यामध्ये कमळगट्ट्याची माळ आहे, यंत्राचं जे आसन आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासोबतच जे चक यंत्र आहे आपलं ते भेटणार आहे आणि इतर काही वस्तू त्यासोबत तुम्हाला दिलं जाणार आहे, त्या किटमध्ये असणार आहे. आणि इकडं गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातून लिंग पिंड घेऊन जायचं आहे, जे कारण रुद्रपठणसुद्धा होणार आहे आणि तिकडं ते सिद्ध करून देणार आहे. म्हणजे यंत्र आहे, रुद्रपठण पण होणार आहे शिवलिंग आपल्या यावरती, आणि तुम्ही जे आपल्याला जे यंत्र घेऊन जाणार आहे आपण ते आपल्याला सिद्ध पण करून मिळणार आहे तिकडे. त्यासाठी एक वेगळी पॉझिटिव्हिटी एक ते तुम्ही मला असं विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की तुम्ही नक्की जा आणि याचा आयुष्यामध्ये आपला खूप फरक पडतो. याने आर्थिक स्थिरता, लक्ष्मी जर चंचल असते, लक्ष्मी जर थांबत नाही आहे, लक्ष्मी येतच नाही आहे तर ते येणार आहे. तुमचे जे आयुष्य आहे त्यामध्ये खूप साही बदल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुमचं जे आरोग्य आहे तो चांगलं राहणार आहे, जे तुमची बुद्धी आहे तो तल्लख राहणार आहे. म्हणजे लक्ष्मी, सरस्वती आणि आपले जे आपलं आयु आरोग्य आहे ते सगळं एकाच ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचा, तुम्ही काहीही डाऊट न करता आपल्या गुरूंनी सांगितलेलं आहे आपल्याला, हे मी मनात विश्वास ठेवून आपल्या गुरूंनी सांगितलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपला काहीतरी फायदाच नसणार आहे. हे एकच गोष्ट डोक्यात घ्या आणि निघा, कुठूनही निघा, कसंही निघा, कारण हे काही जे सत्संग मेळावा वगैरे असतात ते काही सारखं सारखं होत नाही. आणि ज्याकडे काही जण खूप जण असे असतात की नवीन एखादी पॅटर्नची साडी आली की ते नक्की ते पाच हजारची का असत नाही, पटकन घेऊन जातात. पण एखादा चांगल्या कामासाठी आणि हा एका एकट्या माझ्यासाठी नाही काम होणार आहे, मी जर गेली माझ्या घरातून ते पूर्ण माझ्या कुटुंबाला त्याचा फायदा मिळणार आहे. तर आपल्या कुटुंबासाठी तुम्ही नक्की जा. जसं मोबाईलमध्ये ॲडव्हान्स व्हर्जन असतात तसं हा सर्व चक्रांचा, सर्व यंत्राचा राजा आहे. तर नक्की तुमच्या घरी स्थापना करा, बघा मग, आणि तेही तिकडं सिद्ध करून मिळणार आहे माऊलींच्या सानिध्यामध्ये. तर यापेक्षा चांगली गोष्ट मला असं वाटतं की काहीच नाही राहणार. कारण साधा देवही तुम्ही जर तुळजापूरला गेला तर तुम्ही जर आई तुळजापूरची मूर्ती घेऊन गेली तर तिकडं तुम्ही जर सिद्ध करायला सांगितलं तर तिकडे पैसे घेतलं जातं. गुरुपीठमध्ये बी जर घेतलं तर तिकडं सिद्ध करण्यासाठीही अकराशे हजार रुपये पैसे घेतलं जातं. पण इकडं आपल्याला अकराशे रुपयामध्ये यंत्रही मिळणार आहे आणि त्यासोबत ते सिद्ध करून मिळणार आहे माऊलींच्या सानिध्यामध्ये.
खूप पंडित महाराज तिकडे येतात आणि त्यांचे जे व्हायब्रेशन्स आहे, जे मंत्र आहे, त्यासोबतच तुमच्या घरातील जे लिंग आहे ते तुम्ही घेऊन या, अभिषेक पात्र घेऊन जावा तिकडे, कारण तिकडे रुद्रपठणसुद्धा होणार आहे. रुद्रपठण कशासाठी होतं? आरोग्यासाठी असतो. भगवान रुद्रांची पूजा आपण आरोग्यासाठी, पितृदोषांसाठी करत असतो, भगवान शंकरची पूजा. तर त्यामुळे हे जे रुद्रपठण आहे हे आपल्या सर्वांवरती दोन हजार पंचवीसमध्ये जे काही संकट येणार आहे त्या संकटला लढण्यासाठी ही एक तयारी म्हणून आपण म्हणू शकतो, जे गुरुमाऊली त्यांच्या सानिध्यामध्ये आपल्या सर्व सेवाकडून ही सेवा करून घेणार आहेत. आता त्यांनी तर सांगितलेलं आहे या म्हणून, पण यामध्ये या सेवेचा, या संधीचा लाभ आपण किती घेणार आहोत हे आपल्यावरती डिपेंड आहे. तर खर्च किती येणार आहे, किती लांब जाणार आहे, मी एकटी आहे, मी सगळ्यावरती तुम्हाला सोल्युशन सांगितलेलं आहे. एक कोणताही एक केंद्राला कॉन्टॅक्ट करा, त्यांची त्यांच्यासोबत तुम्ही म्हणा की माझ्यासोबत कोणी नाही आहे, मी एकटी आहे, तर मला यायचं आहे तुमच्या गाडीमध्ये. प्रत्येक केंद्रातून गाडी निघणारच आहे, तर त्यासोबत जा, पैशाचं काही टेन्शन घेऊ नका. अकराशे रुपये फक्त आहे याची यंत्र आणि ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस फक्त दोन हजार रुपये तुम्हाला खर्च येणार आहे. आणि त्यासोबत तुमचं जे चक्रराज आहे तोही सिद्ध होणार आहे, रुद्रपठण तोही होणार आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे पार पडणार आहे. तर कसं जायचं आहे, जा नक्की, कसंही जा, उडत जा, हवेत जा, कसंही जा, पण जा. याचा संधीचा फायदा सगळ्यांनी घ्या, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये, कारण प्रत्येकाला कोणाला पैशाचं असतं, कोणाला आरोग्याचं असतं, कोणाला भांडणतंट्याचं असतं, कोणी मुलांचं असतं, तर सगळ्या सगळ्या प्रॉब्लेम तुमचे सगळे सॉल्व्ह होऊन जाणार आहे. कारण हा एक ॲडव्हान्स व्हर्जन आहे, म्हणजे आधीचे जे यंत्र आहे आपल्याकडे, कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, त्यांच्यापेक्षाही हा खूप जास्त इफेक्टिव्ह असणार आहे. तर त्यासाठी हे तुम्ही नक्की घ्या. आणि आता जुने तुमच्याकडे जे यंत्र आहेत, आता समजा हे जर तुम्ही घेऊन आलं तर ते आपल्या मंदिरामध्ये ठेवा. आणि जे ऑलरेडी तुमच्याकडे जर लक्ष्मी यंत्र आहे, श्रीयंत्र आहे, आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे, माझ्याकडे पण कुबेर यंत्र आहे, तर मी कुबेर यंत्र कबडमध्ये ठेवते, म्हणजे जिकडे आपली तिजोरी असते. तसंही श्रीयंत्र तुमचं एखादं दुकान असेल तर तो दुकानामध्ये, ऑफिसमध्ये ठेवा, किंवा तुमचं जे कपाट आहे म्हणजे जिकडे जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये ठेवा, काही हरकत नाही. आणि जे आता नवीन तुम्ही श्रीयंत्र घेऊन येणार आहे ते तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवा. तर मला वाटलं की मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आहे तुम्हाला, तर नक्की जा. एक पाच हजारची साडी नका घेऊ नवीन, पण हे दोन हजार टाकून तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी ह्या गोष्टी नक्की करा. फक्त एवढंच आहे, आपल्याला थोडा त्रास होणार आहे ट्रॅव्हलिंगमध्ये येणं जाणं, आणि दोन हजार त्या दृष्टीने जर बघायला गेलं तर काहीच नाही आहे, दोन हजार याचं काहीच महत्त्व नाही आहे त्यासमोर. आणि असे सत्संग, अशी संधी तुम्हाला नंतर भेटणार मिळणार नाही बार बार, कारण हे सगळे जे सत्संग मेळावा असतात या दोन हजार पंचवीसमध्ये जे विनाश होणार आहे ते विनाश बघून, कारण माऊली म्हणजे साक्षात स्वामी समर्थ आहेत आणि त्यांना आपल्या आयुष्यामध्ये किंवा फ्युचरमध्ये कोणते संकट येणार आहे ते आधीच त्यांना कळून येतात. तर त्या संकटावर मात करण्यासाठी की त्यांचेच सेवेकरी समर्थ असायला पाहिजे त्या संकटावर मात करण्यासाठी, म्हणून ही जे सत्संग आहे त्यांनी सुरूलाच ठेवलेलं आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे येणारे संकट आहे त्यांच्याशी लढण्यासाठी आपल्याला ताकद मिळणार आहे. तर नक्की या सत्संगामध्ये जा, मी तर जाणारच आहे, तुम्ही पण या सत्संगाचा फायदा घ्या. आणि श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण स्वामी सेवेकरी आहे तर तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल की ग्रामसेवा, ग्राम अभियान हा किती महत्त्वाचा आहे. तर किती जणांना जर माहिती नाही आहे की असं काहीतरी होणार आहे, तुम्ही स्वामी सेवेकरी असो किंवा नसो त्यांना सांगा, सगळेजण जा. असं गरजेचं नाही की स्वामी सेवेकरी असायला पाहिजे, तुम्ही केंद्रात जायलाच पाहिजे तरी तुम्ही इकडे जा, असं काहीच नाही आहे. चक्रराज जे यंत्र आहे ते घ्यायचं आहे, आपल्या घरातली लिंग आहे ते घ्यायचं आहे, अभिषेक पात्र घ्यायचं आहे आणि मस्त पूजा करून येऊन जायचं आहे माऊलींचा आशीर्वाद घेऊन. तर सगळ्यांना ही माहिती शेअर करा आणि नक्की जा. श्री स्वामी समर्थ.